मुंबईत पाऊस आला की घरी जायला 2-3 तास उशीर झालाच म्हणून समजा. काल सुद्धा मुंबईत असाच पाऊस झाला, पण कोणाला घरी जायची इच्छा नव्हती ना घाई. आणि हा पाऊस होता इमोशन्सचा. जशी team india काल भारतात परतली, त्यांचं स्वागत करायला मुंबईत जनसागर लोटलेला. एका बाजूला मरीन ड्राईव्हचा समुद्रकिनारा, तर दुसऱ्या बाजूला भारताच्या टीमला भेटायला आलेली अथांग समुद्रासारखी अलोट गर्दी. भारताच्या टीमने T20 world cup आणला आणि त्याचं जंगी सेलिब्रेशन वानखेडेवर झालं. ते बघायला खास अनेक जण मुंबईला जाऊन पोहोचले. प्रत्यक्षात असो किंवा स्क्रीनवर, प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी होतं, समाधान होतं, प्रत्येकाच्या चाइल्डहुड मेमरीज जाग्या झालेल्या आणि या सगळ्यात प्रत्येक खेळाडूची एक एक जर्नी सुद्धा समोर येते. पण या व्हिडिओतून आपण कोणत्याही खेळाडूच्या जर्नीपेक्षा एका अशा माणसाची गोष्ट बघणार आहोत जो कायम पडद्यामागे राहिलाय, पण भारताच्या जिंकण्यात सगळ्यांइतकाच त्याचा सुद्धा खूप महत्त्वाचा रोल आहे. तो माणूस म्हणजे Raghavendra Dwivedi. भारत विरुद्ध ऑस्ट्रेलियाची मॅच, क्राऊडला सायलेंट करणारा सायलेन्सर पॅट कमिन्स बॉलिंग करत होता. पॉवर प्लेच्या ओव्हरमध्ये rohit sharmaनी पॅट कमिन्सना बॉल गुडघ्यावर बसून स्वीप शॉट खेळत लेग साईडला जोरदार सिक्स लगावला. त्याचा हा शॉट असेल किंवा रिषभ पंतनी जेमी अँडरसनला मारलेला रिव्हर्स स्वीप असेल, या सगळ्या शॉट्सच्या मागे योगदान आहे रघुवेंद्राचं. त्याला रघुवेंद्र अशी हाक कोणीच मारत नाही, त्याला सगळे रघु म्हणतात. कपाळावर छोटासा टिळा लावून टोपी घातलेला रघु नावाचा एक माणूस कायम team india सोबत दिसतो. रघु भारताचा throw down specialist आहे. हातात एक मोठी चमच्यासारखी नळी घेऊन throw down specialist फिरत असतात. नेटवर बॅट्समन प्रॅक्टिस करत असताना साईड आर्म म्हणजेच एक मोठं चमच्याच्या आकाराचं उपकरण घेऊन 140-150च्या स्पीडने ते बॉलिंग करतात, त्यांना throw down specialist म्हणतात. भारताच्या बॅट्समनना समोरून येणाऱ्या पेसर्स, फास्ट बॉलर्सना सराव व्हावा म्हणून ही प्रॅक्टिस केली जाते. यावेळी ऑस्ट्रेलियाच्या भेदक बॉलिंग पुढे भारताचे बॅट्समन गांगरून गेले नाहीत, त्याचं क्रेडिट केवळ रघुसारख्या throw down स्पेशलिस्टचं आहे. रघुची गोष्ट सुद्धा इतर सगळ्यांसारखीच स्ट्रगलनी भरलेली आहे. उत्तर कन्नड जिल्ह्यातल्या कुमटा या छोट्याशा गावातून आलेला रघु अनेक संघर्ष आणि अडचणींवर मात करूनच team indiaचा आधारस्तंभ बनलाय. रघुला लहानपणापासून क्रिकेटची आवड होती, पण आपल्या मुलांनी या क्षेत्रात पुढे जाऊ नये असं त्याच्या वडिलांना वाटायचं. त्याचे वडील शाळेत शिक्षक होते. खूप प्रयत्न करूनही रघुची खेळाची आवड काही ते समजू शकले नाही. क्रिकेट कोच रमाकांत आचरेकर यांनी मात्र त्याचं पॅशन ओळखलं आणि ते बाहेर काढायला मदत केली. कुमटामध्ये परतल्यावर बाबांच्या इच्छेविरुद्ध रघु क्रिकेट खेळत राहिला. कर्नाटक राज्याच्या क्रिकेट असोसिएशननी हुबळीत एक सिलेक्शन टेस्ट ठेवलेली, त्याचं पॅशन त्याला तिकडे घेऊन गेलं. घरचा विरोध बघून एक दिवशी रघुने शाळा आणि घर दोन्ही सोडलं. त्याच्या खिशात तेव्हा फक्त 21 रुपये होते. हुबळीत कोणी नातलग नाही, कोणी ओळखीचं नाही, अशा परिस्थितीत रघु बस स्टँडवर रात्र काढायचा. पोलिसांनी हुसकावून लावलं की कधी हनुमान मंदिर, कधी मैदानाच्या जवळ असलेली स्मशानभूमी, तिथे तो रात्र घालवायचा. अशी तब्बल 4 वर्ष तो स्मशानभूमीत राहून दिवस काढत होता. धारवाड झोन संघासाठी एका सामन्यात त्याने 4 विकेट घेतल्यावर त्याच्या स्ट्रगलचा चांगला परिणाम झाल्याचं दिसून आलं आणि त्याला केएलई सोसायटीकडून वसतिगृहात राहण्याची सोय मिळाली. पण त्याचा हा आनंद फार काळ टिकला नाही, कारण त्याच्या हाताला एक मोठी दुखापत झाली, ज्यामुळे त्याचं बॉलिंगची जी कारकीर्द होती ती संपुष्टात आली. हाताला दुखापत झाल्याने त्याने कोचिंगकडे वळायचं ठरवलं. काही दिवस त्याने बँगलोरच्या अकॅडमीमध्ये कोचिंग द्यायला सुरुवात केली. नव्याने आलेल्या खेळाडूंना मदत करायला सुरुवात केली.
बँगलोरच्या कर्नाटक क्रिकेट असोसिएशनमध्ये इतर खेळाडूंना तो प्रशिक्षण देत असताना माजी भारतीय वेगवान गोलंदाज जवागल श्रीनाथ यांना तो भेटला. श्रीनाथने त्यांना कर्नाटक रणजी संघाचा एक भाग बनवलं आणि नंतर रघु कोणत्याही पगाराशिवाय राष्ट्रीय क्रिकेट अकॅडमी म्हणजे NSC मध्ये 3-4 वर्ष काम करत राहिला. त्याने NSC मध्येच क्रिकेट कोचिंगचा कोर्स पूर्ण केला आणि तिथे येणाऱ्या भारतीय क्रिकेटपटूंना सराव द्यायला सुरुवात केली. 2008मध्ये त्याच्या करिअरला कलाटणी मिळाली जेव्हा तो BCCI मध्ये सपोर्ट स्टाफ म्हणून जॉईन झाला. 2011मध्ये सचिन तेंडुलकरची नजर त्यावर पडली. कोचिंग हे त्याचं काम नाही तर पॅशन आहे हे त्याने ओळखलं आणि अगदी 3च वर्षात म्हणजे 2011मध्ये तो भारताचा टीमचा ट्रेनिंग असिस्टंट म्हणून प्रमोट झाला. त्यावेळी रोबो आर्म नावाचं उपकरण भारताच्या प्रॅक्टिससाठी वापरलं जायचं, ते शिकून राघवेंद्रने त्यात मास्टरी केली आणि नंतर तो इतका अचूक ते वापरायला लागला की बॉल 155च्या स्पीडने यायचा. त्याच्या थ्रोडाऊनमध्ये असलेल्या हातखंड्यामुळे भारताच्या टीमसाठी तो महत्त्वाचा ठरला. सराव करताना 150 155च्या वेगाने बॉलिंग करायची त्याची क्षमता भारतीय बॅट्समनना एकदम टफ मॅचेससाठी तयार करायला अमूल्य ठरली. आज virat kohli, महेंद्रसिंग धोनी सगळेच त्याच्या स्किलला आवर्जून दाद देतात. आपल्या करिअरमध्ये त्याने सरावाच्या दरम्यान virat kohli, MS Dhoni, Sachin यासारख्या वेगवेगळ्या खेळाडूंना वेळोवेळी आव्हानं दिली. विराटने तर फास्ट बॉलर समोर इंडियन बॅट्समन टिकण्याचं किंवा त्यांचा खेळ सुधारलेला आहे त्याचं सगळं श्रेय रघुला दिलं. MS Dhoni सुद्धा त्याला इंडियाचा फॉरेन बॉलर असं म्हणतो. 22 ऑक्टोबर 2023 भारत विरुद्ध न्यूझीलंड सामना चाललेला. भारताची टीम न्यूझीलंडला रोखण्यासाठी फील्डवर मेहनत करत होती तेव्हा एक 12वा माणूस फील्ड बाहेर थांबून टीमची मदत करत होता. त्याच्या हातात एक ब्रश होता आणि तो टीमच्या प्रत्येक प्लेअरचे शूज साफ करत होता. हा माणूस होता रघु. ही मॅच जिंकण्यात रघुचा खूप मोठा हात आहे. धरमशालाच्या मैदानात चाललेल्या मॅचमध्ये इंडियन प्लेयर्सना नीट फिल्डिंग करता यावी, त्यांचे पाय घसरू नयेत, ते ट्विस्ट होऊ नयेत म्हणून रघु स्वतः हातात ब्रश घेऊन त्यांचे शूज साफ करताना दिसला. आपली टीम जिंकावी म्हणून काहीही करायला तयार असलेला रघु हेही काम कमी नाही याचा विचार न करता निस्वार्थपणे ते करताना दिसला. त्याने याआधी सुद्धा अशी अनेक कामं केवळ टीमसाठी निस्वार्थ भावनेने केलेली आहेत. एकेकाळी स्मशानभूमीत झोपणारा हा माणूस भारताच्या विजयाचा आज शिल्पकार आहे. खरं तर भारताच्या या विजयामागे अनेक शिल्पकार आहेत. भारताचे batting coach Vikram Rathour, bowling coach Paras Mhambrey, fielding coach T Dilip हे तर आहेतच. याशिवाय भारताचे 3 throwdown specialist Raghavendra D, Nuwan Seneviratne आणि दयानंद गरानी यांचा सुद्धा यात महत्त्वाचा वाटा आहे. एक टीम म्हणजे फक्त खेळणारे 11 खेळाडू नाही आहेत, त्यांच्या यशामागे फिजिओपासून प्रत्येक कोच आणि थ्रोडाऊन स्पेशलिस्ट प्रत्येकाची मेहनत आणि तपश्चर्या आहे. आज भारताच्या विजयानंतर रघुसारख्या अनेक पडद्यामागच्या कलाकारांची ही जर्नी समोर येते एवढं मात्र नक्की. तुम्हाला राघवेंद्र द्विवेदीबद्दल काय वाटतं मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी LagavBatti चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा.